नवऱ्या बाईला, नवऱ्या बाईला भरला हिरवा चुडा, भरला हिरवा चुडा. दिसती हिरोईन, दिसती हिरोईन, बाईची न दिष्ट काढा, बाईची न दिष्ट काढा. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा, बाई बाळाचा. नवगरीला चुडा, नवगरीला चुडा, बरं तू कसा ग, कसा गरीन बाई, बरं तू कसा ग, कसा गरीन बाई. लाडाची माझी मैना, लाडाची माझी मैना, लय ती नाजूक नाजूक मनी हाई, लय ती नाजूक नाजूक मनी हाई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा, बाई बाळाचा. सोन्याच्या बांगड्या, सोन्याच्या बांगड्या, नवरी बाईच्या बाईच्या चुड्यात, नवरी बाईच्या बाईच्या चुड्यात. बांगड्या दिल्यात हुंड्यात, बांगड्या दिल्या हुंड्यात. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा, बाई बाळाचा. मोगऱ्याचे फुलं, मोगऱ्याचे फुलं, नवरी बाईच्या बाईच्या गजऱ्याला, नवरी बाईच्या बाईच्या गजऱ्याला. नवरी बाईला झाली दिष्ट, नवरी बाईला झाली दिष्ट. म्हणी तू त ग, तू त ग दिष्ट काढ. नवरी बाईला झाली दिष्ट, नवरी बाईला झाली दिष्ट. म्हणी तू त काय, तू त काय दिष्ट काढ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. नवऱ्या बाईचं, नवऱ्या बाईचं, हिचं काय मेकअप, मेकअप केलंय छान. हिचं काय मेकअप, मेकअप केलंय छान. अशी नवरी हिरोईन, अशी नवरी हिरोईन, बाई ती दिसती, दिसती किती छान. बाई ती नवरी हिरोईन, बाई ती नवरी हिरोईन, मनी काय दिसती, दिसती किती छान. चाल मी येते, हारीला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. नवऱ्या बाईची, नवऱ्या बाईची, तुम्ही करा ग करा.